Beed citizen live update. Maharashtra ग्रामपंचायत सरपंच व उपसरपंच निवडणूक नियम एकोणीसशे चौसष्ट मधील नियम तीन अ ब तसेच चार प्रमाणे तालुका निहाय बीड जिल्ह्यातील एक हजार चौतीस ग्रामपंचायती वेगवेगळ्या प्रवर्गासाठी व महिलांसाठीच्या सरपंच पदाचं आरक्षण मंगळवार दिनांक पंचवीस मार्च रोजी निश्चित करण्यात आलं आहे. त्यानुसार एक हजार चौतीस पैकी अनुसूचित जातींच्या महिलांसाठी त्र्याहत्तर, अनुसूचित जमातीच्या महिलांसाठी आठ, नागरिकांचा मागास प्रवर्ग एस बी सी एकशे बेचाळीस तर खुल्या प्रवर्गातील तीनशे तीन महिलांना सरपंच पदाचं आरक्षण मिळणार आहे, अशी अधिसूचना जिल्हाधिकारी अविनाश पाठक यांनी जारी केली आहे. हे आरक्षण निश्चित करताना त्या त्या तालुक्यातील अनुसूचित जाती जमाती नागरिकांचा मागास प्रवर्ग आणि सर्वसाधारण प्रवर्गाच्या व्यक्तींसाठी त्या त्या जाती जमाती व मागास प्रवर्गीय महिलांसाठी ग्रामपंचायतीची लोकसंख्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार निश्चित केली आहे. बीड तालुक्यातील एकूण एकशे पंच्याहत्तर सरपंच पदांपैकी अनुसूचित जातीतील सर्वसाधारणसाठी दहा आणि महिलांसाठी अकरा, अनुसूचित जमातीच्या महिलांसाठी एक, नागरिकांच्या मागास प्रवर्गातील सर्वसाधारणसाठी तेवीस तर महिलांसाठी चोवीस, खुल्या प्रवर्गातील सर्वसाधारणसाठी बावन्न आणि महिलांसाठी त्रेपन्न असं सरपंच पदाचं आरक्षण असेल. बीड तहसील कार्यालयात वरीलप्रमाणे महिला आरक्षण काढण्याची प्रक्रिया मंगळवारी दुपारी अकरा वाजता सुरू झाली. यावेळी उपविभागीय अधिकारी कविता जाधव, तहसीलदार चंद्रकांत शेळके, नायब तहसीलदार सुहास हजारे, नायब तहसीलदार प्रशांत जाधव, अव्वल कारकून महादेव चौरे, वामन तोगरगे, संतोष मुळीक, महसूल सहाय्यक सुधाकर नागरगोजे, अमोल डोंगरे, ग्राम महसूल अधिकारी कृष्णा रत्नपारखे, दादासाहेब शेळके व कार्यालयीन अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. सर्वप्रथम तालुक्यातील उपस्थित सर्व नागरिकांना तहसीलदार चंद्रकांत शेळके यांनी कशा पद्धतीनं आरक्षण सोडत काढण्यात येईल याबद्दल सविस्तर मार्गदर्शन केले. शिवाय कोणाला काही अडचण असल्यास त्यांनी ती अडचण मांडावी, जेणेकरून त्यांचं समाधान होईल असं सांगितले. यावेळी लहान मुलगा श्रेयस गायकवाड यांच्या हस्ते चिठ्ठ्या काढण्यात आल्या. या प्रक्रियेची संपूर्णतः व्हिडिओग्राफी करण्यात आली. उपस्थित नागरिकांनीही सदरची प्रक्रिया अगदी सुटसुटीतपणे आणि कायदेशीरपणे झाल्याबद्दल समाधान व्यक्त केले. Citizen live update साठी शेख ताली, बीड.
ह्या आरक्षित असतील. त्यापैकी अकरा महिलांसाठी आरक्षित असतील, म्हणजे अकरा ठिकाणी महिला एस सीच्या सरपंच असतील अनुसूचित जातीच्या. अनुसूचित जमातीसाठी आरक्षित सरपंच पद आहेत दोन, एकूण दोन तालुक्यातून. दोनमध्ये मग पन्नास टक्के म्हणजे एक जागा ही महिला सरपंच असेल अनुसूचित जमाती म्हणजेच एस टी कॅटेगरी. तिसरा जो प्रवर्ग असतो तो आहे नागरिकांचा मागास प्रवर्ग.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.